बातमी आहे Shirdi मधून. Shirdi मध्ये तेरा फेब्रुवारीला परिक्रमेचं आयोजन केलं जातं. या परिक्रमेचं तमाम साई भक्तांना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं निमंत्रण दिलं जातं. यंदा देखील Shirdi मध्ये शेतात तीस हजार स्क्वेअर फुटात गव्हाची पेरणी करत शिर्डी परिक्रमा दोन हजार पंचवीस अशा नावाचं ही प्रतिमा साकारण्यात आली. तसं धान्य पिकवण्यात आलं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
प्रत्येक तीर्थक्षेत्री ग्राम प्र- परिक्रमा जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असते. Shirdi मध्ये देखील शिर्डी ग्रामस्थ साईबाबा संस्थान आणि ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनच्या वतीनं तेरा फेब्रुवारी निम या दिवशी परिक्रमाचं आयोजन केलं जातं, जी साधारण चौदा किलोमीटरची ही परिक्रमा जी आहे ती Shirdi मध्ये होत असते. प्रत्येक वेळेस एक अनोखा उपक्रम परिक्रमेच्या निमित्ताने राबवला जातो. यंदा जे आहे ते साधारण तीस हजार स्क्वेअर फुटामध्ये शिर्डी परिक्रमा आणि तेरा फेब्रुवारीचं जे औचित्य आहे त्याचा गव्हाच्या स्वरूपात या ठिकाणी पेरणी करून एक अनोखा प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. आज त्याचा लोकार्पण सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. खरं जर बघितलं तर जमिनीवरून एवढं मोठं बघणं शक्य नाहीये, याची काही ड्रोन दृश्य जी आहेत ती देखील आपल्याकडे आहेत. या ठिकाणी जे आयोजक करतात ते सगळे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल की कशा पद्धतीने याचं आयोजन असतं, किती परिश्रम लागतो या सर्व परिक्रमेला?
दोन हजार वीस मध्ये शिर्डीकर भाविक अतिशय उत्साहानं शिर्डी परिक्रमा करतात. ही शिर्डी परिक्रमा चौदा किलोमीटरची असून अतिशय तन मन धनाने अत्यंत धार्मिक वातावरणात त्याचा सहभाग घेतला जातो. या तारखेची उद्घोषणा जी तेरा फेब्रुवारी परिक्रमेची तारीख आहे तिची उद्घोषणा दरवेळेस नाना विविध उपक्रम घेऊन शिर्डीकर करत असतात. यावर्षी आम्ही तीस हजार स्क्वेअर फूटमध्ये शिर्डी परिक्रमा तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असं आमंत्रण आम्ही साई भक्तांना देत आहोत आणि त्याचं रेखांकन या तीस हजार स्क्वेअर फुटावर घेऊन ज्या बाबांनी स्वहस्ते ज्यावेळेस भिक्षा मागत किंवा Shirdi मध्ये विजयादशमीला अतिशय भक्तिमय वातावरणात गहू मागून भिक्षा झोळीचा कार्यक्रम केला जातो, त्या भिक्षा झोळीतील गव्हातून या गव्हाचं रोपण करून अतिशय सुंदर असा एक साई भक्तांना या निमित्तानं आवाहन केलेलं आहे की त्यांना तेरा फेब्रुवारीला Shirdi त यावं आणि या साई ऊर्जेचा अनुभव घेऊन या धार्मिक कार्यात अत्यंत रम्मान पद्धतीने आपल्या जीवनाचा उत्कर्ष करून घ्यावा.
नक्कीच अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी गव्हाची पेरणी जी आहे ती करण्यात आली आहे. साधारण हे गहू उगवण्यासाठी किती दिवस लागले, काय परिश्रम सगळे घ्यावा लागले?
साधारणतः एकोणतीस दिवस आज होत आहेत. एकोणतीस दिवसापूर्वी या ठिकाणी गव्हा शेतामध्ये गव्हाचं रोपण केलं होतं आणि दरवर्षी एक वेगळी पद्धत आमची असते की तारखेची अनाऊन्समेंट जी असते ही वेगळ्या पद्धतीने होत असते. यावर्षी आपण या शेतामध्ये गव्हाचं रोपण करून त्याचे अनाऊन्समेंट जी म्हणतो ते अनाऊन्समेंट आज रोजी या माजी खासदार सुजय विखे पाटील आणि महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
काय वाटतंय की यंदा जर बघितलं तर आत्तापर्यंत ज्या परिक्रमा झालेल्या आहेत त्यामध्ये लाखोच्या संख्येने भाविकांनी सहभाग नोंदवलेला आहे. चौदा किलोमीटरची ही परिक्रमा असते साधारण. यंदाची काय वाटतं, किती संख्या असेल?
संख्या ही बाबांची इच्छा आहे. आम्हाला यावर्षी असं वाटतं तीन ते पाच लाख लोक कमीत कमी यावर्षी परिक्रमेत सहभागी होतील. दरवर्षी हा आकडा वाढत चाललेला आहे आणि देशातून परदेशातून भाविक या परिक्रमेत येत असतात.